आंदोलनकर्त्यांना बसण्यास सांगितले जाते. थोडं खाली बसता का? खाली बसा प्लीज, बसा बरं खाली, खाली बसा, खाली बसा. ते बसतात आणि चर्चा सुरू होते. आंदोलन थांबवणार नाही, मीटिंगला गेलो तरी आंदोलन चालूच राहील असा ठाम निर्धार व्यक्त केला जातो. मान्य आहे का नाही असा प्रश्न विचारला जातो. सीएमशी बोलले असता मूळ मागणी कर्जमुक्ती असल्याचे सांगितले जाते. सरकार कर्जमुक्ती करेल पण तारीख सांगत नाही. ऐकून घ्या, डोकं ठेवा, आंदोलन तारीख सांगण्यासाठी आहे का नाही? सरकार नेहमी थांबा म्हणते, गर्दीत येऊ नका. रायगडला आंदोलन, मीटिंग, अन्नत्यागानंतर समिती झाली, पण तारीख नाही. सरकार कर्जमुक्ती करेल पण तारीख नाही, म्हणून आंदोलन तारखेसाठी. ऐकून घ्या. चर्चेतून बाहेर पडू नका, आमचा अनुभव आहे. विश्वास आहे का? विश्वास नसेल तर सांगा, जाऊ नका. कोणाला विश्वास नाही हात वर करा. खाली बसा, उभे राहू नका. सरकारने तारीख दिली नाही तर कर्जमुक्ती आल्यावर रेल्वे बंद, आंदोलन बंद पडणार नाही, घरी जायचं नाही, निर्णय घेतला नाही अजून. पार्श्वभूमी. दोन मंत्री आले, मुद्दे, निवड, कर्ज, दिव्यांग. मी एकशे ब्याऐंशी शासन निर्णय दिव्यांगांसाठी काढले. मंत्र्यांच्या घरात घुसलो, राहिलो. सकाळी गेलो तर थांबाल का? बच्चूड गेला तर? थांबणार नसाल तर मी इथे ग्राउंडवर थांबतो, हे आपलं मैदान. पंकज भुयार साहेबांनी गॅरंटी घेतली, प्रशासन सोडलं तर ठिय्या मांडू, रेल्वे पट्टी एअरपोर्टजवळ. आंदोलन चालू राहणार, बंद नाही. निर्णय सोयीचा नाही तर रेल्वेवर बसायचं. तयार आहेत का? खरं सांगा. मनात चिंता कोणाची? थांबणार का? उद्या जाऊ, चार पाच तासात परत. पण पोलिसांनी काही केलं तर तुमच्या घरी बसू, गाड्या अडवू, ट्रॅक्टर मैदानात. ग्राउंडची लाईन बंद केली पोलिसांनी, लाईनमध्ये राहतो. कलेक्टर गेले. आंदोलन दुश्मन नाही, शब्द द्या उद्या मीटिंगला जायचा. तयारी आहे का? एकटे नाही, पेंडलमध्ये भेटू. सगळे हाव म्हणता का? हात वर करा. सगळे हवं, कोण नाही म्हणत? करंट लोक असतात, चर्चा करावी लागेल. मोठी आंदोलने बैठकीशिवाय मार्ग निघाला नाही. वीस वर्ष अनुभव, तीनशे पन्नास गुन्हे. कर्जमुक्ती होईपर्यंत मरायला तयार, गोळ्या घालून चालतील. दिव्यांग आंदोलन केलं, निर्णय घेतला, पण पाचशे रुपया महिन्यातून हजार झाला, आंदोलन संपवलं का? थांबायला तयार का? इथेच निर्णय घेतला असता पण आर्थिक प्रश्न, पंचवीस मागण्या, चर्चा होईल. पैसे नाही? पाच हजार बँकेत टाका. मार्चमध्ये शासन निर्णय, कर्जवसुली नाही. तिथं बोलून चर्चा होईल. इथूनच चर्चा. सकारात्मक घ्या, नाहीतर सोडणार नाही.